नमस्कार सगळ्यांना. तर नवीन सकाळ झालेली आहे आणि माझ्या मुली ज्या आहेत ते शाळेसाठी जात आहेत. त्यांचे एक्झाम सुरू आहे. आज मॅथचा पेपर आहे, तर मी दोघींनाही बेस्ट ऑफ लक करते आणि माझ्या कामासाठी लाग आमची जी गल्ली आहे ती फारच छोटी आहे, त्या कारण बस येत नाही, समोर रोडवर जावं लागतं बस पकडण्यासाठी. सो त्या चालल्या आहेत, त्यांचे पप्पा त्यांना स्कूल बसपर्यंत सोड. त्यांना बाय करून मी लगेच आले आतमध्ये. स्वयंपाक सुरू आहे. दोघींचे टिफिन दिले होते. मिस्टरांचा टिफिन मला भरून जायचा होता, कारण त्यांना लवकर जायचं आहे. तर दही, बटाट्याची भाजी, सॅलड आणि चपाती असं मी त्यांचा टिफिन बनवलेला आहे. तर त्यांचा टिफिन मी पटकन भरून ठेवते आणि माझ्या तयारीसाठी लागते, कारण मलाही जायचं आहे न्यूट्रिशन सेंटरवर. तर आता संध्याकाळ झालेली आहे. दुपारी पाहुणे असल्याकारण जास्त काही शूट करता आले नाही मला. तर तुम्ही माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघू शकता की मी झाडावर चढून सीताफळ काढली होती. तर त्यातली काही सीताफळ जी आहेत ती पिकलेली आहेत. तर आता आम्ही सगळे मिळून ही सीताफळ खाणार आहोत. घरची जी फळे असतात ती खाण्याचा औरच आनंद असतो आणि खूप गोडही असतात ती, आणि नैसर्गिकरित्या ती पिकलेली असल्यामुळे त्याचा जास्तच गोडवा असतो, कारण ते पूर्णपणे शंभर टक्के ऑर्गॅनिक आहेत. सो काल जे आहे मी एवढं शूट केलेलं आहे आणि आजचं नवीन ब्लॉग सुरू करते आहे. तर सकाळचे वाजता आहेत सात आणि मी बाहेर आली आहे आणि बाहेरचं वातावरण जे आहे ते खूपच फ्रेश आहे. तर काल मी एक झाडवाला विकायला आणलेली होती झाड, त्यांच्याकडून झाड घेतले. तर काही इंडोर प्लांट्स घेतले. हे नागवेलीचं म्हणजे खाण्याचं पान आहे, हे मी घरच्यासाठी घेतलं. आणि ते जे आहे तिकडे जाईचं आहे तर ते पण घरीच घेतलं. बाकी हे जेड प्लांट, हे दोन फुलांचे शोचे प्लांट आणि काही इंडोर प्लांट जे आहेत ते मी आता न्यूट्रिशन सेंटरवरती घरी घेऊन जाणार आहे. तर हिरवळ जी आहे ना ती मनाला प्रसन्न करते आणि मला झाडे आणि रोपांचा खूपच हौस आहे. तर चला भेटूया न्यूट्रिशन सेंटरवर जाऊन. तर आजचा क्लबची सांगता जी आहे आम्ही सगळ्यांनी क्लॅपिंग करून केलेली आहे. त्याच्या आधी छानसं लेक्चर झालेलं आहे आणि ह्या हिरवळीत मला फोटो काढण्याचा मोह आवरला नाही, म्हणून मी ज्या पायऱ्यांवरती झाडं कुंड्या ठेवलेल्या आहेत तिथे फोटो काढला. त्यानंतर जे काउंटर आहे आमचं तिथेही छान फुलांची झाडं ठेवलेली आहेत, तिथेसुद्धा काम करता करता माझे फोटो काढलेले आहेत. सो खूप छान वाटलं आणि खूप प्रसन्न होतं ही अशी हिरवळ फुलं आणि झाडे बघून. मलाच नाही, क्लबला येणारे जे प्रत्येक मेंबर आहे त्यांना फार आनंद झाला हे बघून. आणि या दोन झाडांनी तर मग ते आमच्या क्लबची शोभाच वाढवली होती. तर खूप सुंदर हा रेड आणि पिंक कलरच्या ह्या दोन कुंड्या होत्या, त्या खूपच सुंदर दिसत होत्या. तर असं हे छानसं फोटोशूट मी केलं आणि माझी न्यूट्रिशन सेंटरवरचे कामं आटोपून मी निघते आहे घरी जाण्यासाठी.
तर माझं चाललं आहे इथे जेवण बनवण्याचं काम, म्हणजे स्वयंपाक सुरू आहे आणि बाकी लोक जे आहेत ते आपलं आपलं काम करत आहेत. तर मी काय बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते.
तो मसाला इथे बनत आहे, त्याला छान तेल सुटलेपर्यंत परतायचं. त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचं आहे हे चिकन. तर चिकनची ग्रेव्ही बनवते आहे, त्यासोबतच भाकरी चपाती इथे बनलेले आहेत आणि याच कुकरमध्ये मग मी भात लावून देईन.
तर माझा स्वयंपाक चालू आहे आणि मुलींची परीक्षा असल्याकारण ते अभ्यास करतायत. परी तिचा तिचा अभ्यास करते तर हनीचा अभ्यास घ्यावा लागतो, तर तिचे पप्पा तिचा अभ्यास घेत आहेत. तर माझा स्वयंपाक हे आटपत आला आहे. मी इथे भाजीला फोडणी दिलेली आहे चिकन करीला. त्यासोबतच इथे मी ड्राय चिकन बनवायचं आहे, त्याच्यासाठी टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि कुकरमध्ये भात लावून दिलेला आहे. सो यांचा अभ्यास होतो तोपर्यंत माझा स्वयंपाकही झालेला आहे. तर चिकन ड्राय झालेला आहे तयार.
तो सगळं जेवण आलेलं आहे. आता आम्ही जेवायला बसलो आहोत. खूप दिवसानंतर आम्ही सगळे सोबत जेवणार आहोत, पूर्ण आमची फॅमिली. हा, आमच्या मा नाही आहेत घरी, त्यांना मिस करतोय आम्ही. पण आज मिस्टरांनाही सुट्टी आहे आणि मुलींनाही प्रिपरेशन लीव्ह आहे, तर त्या दोघीही घरी आहेत. तर चला मी पटकन जेवण वाढते आणि जेवण करून घेऊयात. तुम्ही पण या सगळे आमच्यासोबत जेवण करायला. तर अशा प्रकारे ताट वाढून झालेलं आहे. तर हे मिस्टरांचं ताट वाढते, नंतर मुलींचं आणि सगळ्यात शेवटी माझं. तर छान चिकनची ग्रेव्ही आहे, फ्राय चिकन आहे, भात आहे, इंद्रायणी तांदूळाचा भात आहे, त्याच्यानंतर सॅलेड आणि भाकरी. तर तुम्ही पण या सगळे आमच्यासोबत जेवायला. झालंय जेवण. तर मी इथे रेडी झाले आहे, आम्हाला जायचं आहे सिटी. दुपारी जेवण झाले, जेवण झाल्यानंतर आम्ही बसलो होतो की पिक्चर बघूया बाबा एखादा, पण ते पिक्चर बघता बघता झोप लागून गेली. आम्ही सगळे झोपलो होतो, लेकरांनाही सुट्टी होती, लेकरही झोपली होती. मग तर <coughs> उठलो चार एक वाजता, मग आमचा एनर्जी ड्रिंक पिला आम्ही आणि फ्रेश झालो. त्याच्यानंतर थोड्या गप्पा वगैरे मारल्या, मुलींनी थोडा अभ्यास केला आणि मग आता मी तयार झाली आहे की आम्हाला सिटीमध्ये जायचे. कारण काय, रोजचीच वारी टेलरच्या दारी म्हणायला हरकत नाही. आम्ही जातो तेव्हा तो बंद असतो, त्याचं बुटीक, किंवा तो कुठे गेलेला असतो नमाज पडण्यासाठी, किंवा मग आम्हाला जायला उशीर होतो, किंवा <laughs> काहीतरी कामं निघतात, मग तिकडे वेळ लागून जातो. तर माझे कपडे त्याच्याकडे टाकलेले आहे आणि काही नवीन कपडे मला टाकायचे आहे, ब्लाऊज वगैरे, तर ते पण मी आणले आहेत, ब्लाऊज पीस अस्तर वगैरे. तर आता जाऊन बघतो, पहिले त्याच्याकडे जाऊयात. नंतर काल मिस्टरांनी कपडे घेतले होते, त्यांचे कपडे टाकलेले आहेत तिथे अल्टरसाठी, ते पण घेऊन यायचे आहेत शॉपमधूनच. बाकी अजून बरंच काही आहे, सांगेल हळूहळू थोडं थोडं.
तर आम्हाला निघायचं होतं तेव्हापासून पाऊस सुरू होता, तर आत्ता कुठे पाऊस थांबलेला आहे आणि आभाळही खूप भरून आलेलं आहे अजून पण, तर खूप पाऊस असा पडणार आहे. तर ह्या पावसाने आमचं जाणं जे आहे ते कॅन्सल झालं आणि आम्ही घरीच बसलो मग.
तर आता सव्वा नऊ वाजले आहेत आणि सव्वा नऊ वाजेपर्यंत खूप पाऊस कोसळला आहे. तर माझं जाणं जे जे होतं ते कॅन्सल झालं. मग मी म्हटलं काय बसूयात, तर चला काम करूयात. तर माझ्याकडे शेंगदाणे होते, मला त्याचे लाडू बनवायचे आहेत, तर त्यासाठी मी हे शेंगदाणे भाजत आहे. तर छान शेंगदाणे सगळे जे आहेत ते भाजून घेते, पण नंतर आठवतं मला की लाडू बनवायला लागेल गूळ आणि वेलची, तर गूळ संपलेला आहे, तो आणावा लागेल.
तर आता जाते आणि गूळ घेऊन येते. दुकान उघडे आहेत, त्यासोबत त्यांना पेट्रोल भरायचं आहे, तर पेट्रोल पण भरून येतो.
तर या दुकानामधून मिस्टर गूळ घेत आहेत आणि सोबतच त्यांना पान खायची इच्छा झाली, त्या कारण इथे ते कात घ्यायला आले. बाजूच्याच दुकानावरून त्यांनी पान आणि कात खरेदी केलेलं आहे. घरी असलेली जी वेल आहे ती अगदीच छोटी आहे आणि त्याला पानंही कमी आहेत, त्या कारण आम्ही बाहेरून पानं आणि त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते विकत घेतलेलं आहे. आणि आता पेट्रोल भरण्यासाठी आम्ही जात आहोत. आम्हाला जवळ असलेला जो पेट्रोल पंप आहे तो बाबा पेट्रोल पंप म्हणून आहे, शहराच्या मध्यभागी आहे. सो इथे आम्ही आलेलो आहोत, इथे पेट्रोल भरतो आणि निघतो आहोत घराच्या दिशेने. सो पहिले जो गूळ घेतला होता तो कमी होता, तो बोलला मी थोड्या वेळात आणून देतो, म्हणून आम्ही परत त्या दुकानात आलेलो आहोत. आणि या दुकानाच्या समोरच थोडंसं हे करता बघता झूम करून माझं न्यूट्रिशन सेंटर आहे. तर न्यूट्रिशन सेंटरच्या आजूबाजूला बरीचशी किराण्याची दुकानं आहेत, समोर पण आहेत, भाजीच्या गाड्याही असतात. तर खूप सोयीस्कर पडतं मला इथून सामान वगैरे खरेदी करणं, जास्त असं मार्केटला लांब वगैरे जाण्याची गरज नसते. आणि ओळखी असल्या कारणाने काही फोन करून जरी मागवलं घरी असताना तर लगेच आणून देतात, तेही आढीवेढी न घेतात, नाही तर बाकी ठिकाणी अशी सर्व्हिस देत नाहीत. तर आता घरी आम्ही पोहोचतच आहोत.
आता आम्ही घरी आलो आहोत आणि आता खूप उशीर झाला आहे, साडे दहा वाजले आहेत लाडू बनवायचे. तर मग परत लाडू बनवायला बराच उशीर होईल, तर म्हटलं जाऊ दे आता उद्याच करते, कारण वेळ पण लागेल आणि एकटीला बांधायचे म्हटले तर मग ते कोरडं होतं मिश्रण, तर बांधल्या जात नाही. तर त्याच्यामुळे आता उद्या लाडू बांधेल ते. तर आता आम्ही येताना ना एका पानाच्या दुकानावर गेलो होतो, तिथून पान आणि पाण्यास पान तयार करण्यासाठी जे साहित्य लागतं ते विकत घेतलं.
तर इथे काही मी गोड पान केलेले आहे आणि काही साधे पान केलेले आहेत. तर चला या तुम्ही आमच्यासोबत पान खाऊन घ्या.
तर आता आम्ही पान खाल्लेले आहेत आणि सगळं बाकीचं काम जे होतं माझं किचन ओटा वगैरे आवरणं ते मी आवरून घेतलेलं आहे.
बंद करूयात. सो आवरलेलं आहे आणि आता वेळ झाली आहे झोपायची. झोपायच्या आधी मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर दिवसभराचं माझं रुटीन कसं होतं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे मी. सो स्वयंपाक काय बनवला होता, आज खूप दिवसानंतर आम्ही चौघे एकत्र जेवलो, तर फार छानही वाटलं मला. लॉकडाऊनमध्ये असा वेळ यायचा की दुपारच्या जेवणात आम्ही चौघे सोबत असायचो. आता फक्त रविवारच असतो की आम्ही चौघे सोबत जेवतो, नाहीतर सर प्रत्येकजण आपापल्या वेळेनुसार आपापल्या ठिकाणी जेवत असतं. शाळेत, ऑफिसमध्ये, मी घरी असं असतं. तर आज सगळ्यांसोबत जेवण केलं तर मला फार छान वाटलं. सगळे सोबत होते आम्ही चौघेही, आमची फॅमिली. आणि असा वेळ फार क्वचित येतो, फक्त संडेलाच येतो. तर आजचा दिवस माझा एकंदरीत खूप छान गेलेला आहे. आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते आहे. तर माझा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगावं आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इतके दिवस मी हिंदीतून ब्लॉग करत होते, पण मला बघायचं आहे की मराठीतून माझ्या किती लोकांना ब्लॉग आवडतो, म्हणून इथे येऊन पुढे मी मराठीत ब्लॉग करेल. So please like, share and subscribe. तर भेटूयात उद्या एक नवीन सकाळी, तेव्हापर्यंत शुभरात्री.